सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांना सोमवारी EVM मशीनसह विविध मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं.
मंगळवारी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असून यासाठी मतदान केंद्रांवर नियुक्त करण्यात आलेल्या शहर मध्य, शहर उत्तर आणि सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून नुमवी शाळेत कडक बंदोबस्तात EVMसह अन्य मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं. याशिवाय अन्य विधानसभा मतदारसंघातील साहित्य त्या त्या तहसील कार्यालयात वाटप करण्यात आलं. यावेळी मतदान साहित्य घेऊन बसमधून कर्मचारी मतदान केंद्रांवर रवाना झाले. निवडणुकीच्या कामात 20,000 कर्मचारी सेवा बजावणार आहेत.
सर्व साहित्य आता वाटप चालू आहे. EVMच्या मशीन्स त्या टेबलनिहाय अलॉट करण्याचे काम चालू आहे. एक तासाभरामध्ये मतदान पथकांच्या ताब्यामध्ये सर्व साहित्य भेटेल. त्यांना तिसरं प्रशिक्षणही आम्ही दिलेलं आहे. They are confident नाव की आम्ही आता व्यवस्थित मतदान करून घेऊ. <clears throat> मला फक्त नागरिकांना आवाहन करायचे की जास्तीत जास्त सर्वच नागरिकांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं आणि आपल्या जी काही <clears throat> मतदारसंघाची टक्केवारी कमी आहे याच्याबाबत वारंवार उल्लेख होतो, त्याबाबत नव्याने एक आदर्श प्रस्थापित करावा.